ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमी सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मित्रांनो, अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आजचे पंचांग आहे 2 जानेवारी 2024 मंगळवार, मार्गशीर्ष मास कृष्ण पक्ष षष्ठी, पूर्वा नक्षत्र, सौभाग्य योग आणि वणिजकरण. चला तर सुरू करूया 12 राशींचं भविष्य कथन. मेष राशी, अतिविचारामुळे आपल्याला कदाचित मानसिक स्थिती बिघडू शकते, आपली मानसिक स्थिती बिघडू शकते. सुखद क्षणांचा आनंद घ्या, उगाच नको त्या गोष्टींचं टेन्शन घेऊन चिंता वाढवून घेऊ नका. वृषभ राशी, थोरा मोठ्यांची ओळख होईल, थोर मोठ्या व्यक्तींची ओळख होईल, नवीन मित्र आपल्याला आज जोडता येईल आणि त्यांच्या ओळखीमुळे आपल्याला फायदा सुद्धा होईल. मिथुन राशी, आर्थिक व्यवहार आपले आज सुरळीत पूर्ण होतील. कमिशन बेसच्या कामावरती आपण असेल किंवा कमिशन मिळणार अशा गोष्टीमध्ये जर काम कार्यरत आहात तर निश्चितच आपल्याला त्याचा लाभ होईल, फायदा होईल. कर्क राशी, आज आपल्या आवडीप्रमाणे आपल्याला कामे करता येईल. जी कामं आपल्याला करायला आवडतात तशीच कामे वरिष्ठ आपल्यावरती सोपवतील. सकारात्मक दृष्टिकोन ठेवा आणि कामे करा, नक्कीच लाभ होईल. सिंह राशी, धार्मिक स्थळी आपण आज भेट द्याल, आपल्या हातून दान धर्म घडेल, आत्मिक समाधान लाभेल. कन्या राशी, आज ज्येष्ठांसाठी वेळ खर्च कराल, त्यांच्या अपेक्षा पूर्ण कराल आणि त्यांच्या अपेक्षा पूर्ण केल्यामुळे आपल्याला आत्मिक समाधान लाभेल. तूळ राशी, कारण मनामध्ये कदाचित आपल्याला आज भय भय भीती निर्माण होत राहील, परंतु अशी भीती निर्माण झाली तरी घाबरू नका. जर आपण अनैतिक कामं करत नसाल तर भिण्याची काहीच गरज नाहीये. अनैतिक कामापासून लांब राहा. वृश्चिक राशी, एखाद्या छुपे स्पर्धेमध्ये आपल्याला यश मिळेल. ज्या स्पर्धेत आपण भाग गेला होता अशा स्पर्धेमध्ये आपल्याला यश मिळेल, त्याचे आपल्याला आत्मिक समाधान लाभेल. धनुराशी, कुटुंब सौख्याचा विचार कराल, कुटुंबासाठी धन खर्च कराल, आनंद मिळेल.
मकर राशी, मनात आलेली चंचलता दूर करा, आलेल्या अडचणी दूर होतील, संयमी राहा. कुंभ राशी, मोठे व्यवहार सांभाळून करा, जाणकाराचा सल्ला घ्या. अशा संबंधित ज्या संबंधित जर आपण व्यवहार करत असाल किंवा आपल्याला व्यवहार करायचा आहे त्याची माहिती नसेल तर अशा संबंधित व्यक्तींचा, जाणकारांचा सल्ला घ्या, नक्कीच लाभ होईल. मीन राशी, विद्यार्थी वर्गाला अभ्यासात येणाऱ्या सर्व अडचणी दूर होतील, गुरूंचे उत्तम आशीर्वाद मिळतील, त्यामुळे आपली कामे होतील. आजचा दिवस 12ही राशींच्या लोकांना शुभकारी हितकारी ठरो. चला तो उद्या पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.